श्रीराम. मित्रांनो, जून महिना कर्क राशीसाठी कसा असू शकतो? मुळात मित्रांनो, समजून घ्या की कर्क राशी जलतत्वाची रास आहे. चंद्रग्रह ह्या राशीचा स्वामी आहे आणि हे लोक जे आहेत ते थोडे भावनिक, संवेदनशील आणि जास्त काळजी करणारे असतात. आणि यांचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्या जवळच्या व्यक्तींना आनंदात ठेवण्यासाठी ते काहीही करण्यासाठी तयार होत असतात. तर अशा ह्यांच्या स्वभावावरती आता इतर ग्रहांचा प्रभाव कसा पडेल ह्याची आपण चर्चा करूया. 15 जूनपर्यंत तर मित्रांनो वृषभ राशीमध्ये सूर्य आहे आणि तो रोहिणी नक्षत्रात असेल, त्यामुळे तो तुमच्या राशीपासून 11व्या स्थानातून भ्रमण करेल. तर मित्रमंडळ असेल म्हणजे तुमचं फ्रेंड सर्कल असेल, शिवाय तुमच्या काही इच्छा आकांक्षा असतील ह्यावर तुमचं लक्ष केंद्रित होणार आहे. प्रतिष्ठा आणि समर्थनसुद्धा तुमच्या मित्रांकडून तुम्हाला मिळताना दिसेल. शिवाय नवीन संपर्कसुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये तयार होतील आणि यासाठी तुमच्या मित्रमंडळांचा तुम्हाला फायदा होणार आहे. पण मित्रांनो, 15 जून नंतर मिथुन राशीमध्ये रवीचा प्रवेश असेल आणि तो मृगशिरा नक्षत्रामध्ये असेल. मग याचा प्रभाव कसा पडेल? थोडंसं आत्मपरीक्षण याच्यामध्ये तुमचा कल वाढलेला असेल, गुप्त शत्रूंमध्ये पण वाढ झालेली असेल. शिवाय अंतर्मुखता जी आहे, मनाची अंतर्मुखता ही सुद्धा वाढलेली दिसून येईल. त्यामुळे ध्यान आणि आत्मचिंतनासाठी हा काळ आपल्यासाठी चांगला असणार आहे. थोडंसं अडचणींना तोंड देताना सावधानता बाळगा मित्रांनो. एक महिन्यामध्ये मित्रांनो चंद्र 12ही राशींमधून भ्रमण करतो, पण असे होताना थोडेसे आपल्या भावनांचे चढ उतार आपल्याबरोबर होऊ शकतात. विशेषतः जेव्हा चंद्र चतुर्थ स्थानामधून किंवा सप्तम स्थानामधून किंवा अष्टम स्थानामधून भ्रमण करेल त्यावेळेस ह्या भ्रमणांचा तुमचा कुटुंब, नातेसंबंध आणि आरोग्यावरती प्रभाव पडेल. शिवाय मंगळाचा प्रवेशसुद्धा काही दिवसांनी मेष राशीमध्ये होईल, त्यावेळेससुद्धा आपली एनर्जी लेवल जी आहे ती वाढलेली दिसेल. फक्त भावनिक अस्थिरता जी आहे ती आपल्यामध्ये येऊ शकते. त्यामुळे आपण घरगुती बाबींवर थोडं लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. आणि मालमत्ता संबंधित म्हणजे जे काही तुमचे रिअल इस्टेट संबंधित जे काही कामं असतील त्यावरसुद्धा आपण लक्ष द्या. शिवाय बुध सुरुवातीला रोहिणी नक्षत्रामध्ये वृषभ राशीतच असणार आहे, त्यामुळे मित्रमंडळात तुमचा प्रभाव वाढणार आहे आणि आर्थिक बाबतीत तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. गुरुचं भ्रमण तुमच्या राशीपासून 11व्या स्थानात होत आहे, त्यामुळे तुम्हाला सहकाऱ्यांकडून समर्थन पण मिळणार आहे. तुमच्या प्रगतीसाठी हा गुरु वाट मोकळी करून देणार आहे. शिवाय व्यावसायिक जीवनात तर 100% प्रगती होणारच आहे. शुक्राचा प्रभाव तुम्हाला मित्रांनो आर्थिक लाभ मिळवून देईल, सामाजिक प्रतिष्ठा वाढवेल. त्याचबरोबर मित्रांसोबत वेळ घालवण्यासाठी सुद्धा आणि नवीन नातेसंबंध निर्माण करण्यासाठी सुद्धा हा तुमच्यासाठी चांगला काळ असेल. शिवाय शनीचं कुंभ राशीतलं गोचर सध्या कर्क राशीसाठी आर्थिक आणि सामूहिक संसाधनांवरती लक्ष केंद्रित करणार आहे.
थोडी डिसिप्लिनसुद्धा ठेवली तर तुम्हाला आयुष्यामध्ये यश मिळेल आणि हार्डवर्क पण करणं गरजेचं आहे. आर्थिक गुंतवणुकीसाठी थोडासा विचारपूर्वक निर्णय घ्या, कारण की शनी कुंभ राशीमध्ये आपल्याला थोडासा कामांमध्ये अडथळे आणू शकतो. आणि राहू मीन राशीमध्ये असल्यामुळे काही अनपेक्षित घटना आणि बदल जे आहेत ते आपल्या आयुष्यात घडू शकतात. शिवाय करिअरमध्ये नवीन अपॉर्च्युनिटीजसुद्धा मिळू शकतात, पण त्या अपॉर्च्युनिटीज स्वीकारताना विचारपूर्वक निर्णय घेणे गरजेचं आहे, कारण की नाहीतर अस्थिरता आणि तणाव निर्माण होऊ शकतो मित्रांनो. त्यामुळे तिथं थोडीशी व्यवस्थित शांतपणे विचार करून आपण करिअरमधली जी काही नवीन अपॉर्च्युनिटी आलेली आहे त्याबद्दल निर्णय घेताना विचार करावा. केतू कन्या राशीत आहे. घरगुती जीवनात संतुलन राखण्याचा प्रयत्न करा, हे तुमच्यासाठी फार गरजेचं आहे सध्या. ध्यान, योग आणि आत्मचिंतनासाठी सुद्धा हा काळ तुमच्यासाठी चांगलाच आहे. आणि कुटुंबातील थोडेसे गैरसमज <laughs> दूर करण्याचा प्रयत्न करा. हर्षलचा प्रभाव तुमच्या ह्या महिन्यामध्ये कसा पडेल? थोडं फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा अनपेक्षित बदल होतील. नवीन विचार आणि थोडासा तंत्रज्ञानाचा सुद्धा तुम्ही स्वीकार करू शकता. त्यामुळे तुमच्या कामांमध्ये सुद्धा थोडासा सोपेपणा येईल आणि तुमचा ताण कमी होईल. नेपच्यूनचा प्रभाव कसा पडेल? थोडेसे काही अनपेक्षित स्वप्न जे आहेत ते आपणास पडू शकतात, आपल्याला विचारांमध्ये मग्न ठेवू शकतात आणि असं केल्यामुळे कदाचित तुम्हाला बाहेर घडणाऱ्या गोष्टींबद्दल कॉन्शियसनेस राहणार नाही. थोडीशी जागरूकता ठेवणे फार गरजेचं आहे. तर थोडक्यात जून महिना कर्क राशीच्या लोकांसाठी संधी आणि आव्हानांनी भरलेलाच असेल. ग्रहांचे संक्रमण जे आहे ते तुमच्या वैयक्तिक आणि व्यवसाय जीवनात बदल घडवून आणेल. सूर्याचं 11व्या भावातील गोचर जे आहे ते तुम्हाला तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा नोकरीच्या ठिकाणी प्रतिष्ठा आणि समर्थन मिळवून देईल. पण 12व्या स्थानातील जे भ्रमण होणार आहे तो काळ मात्र तुमच्यासाठी आत्मपरीक्षणाचा असेल. काही स्वतःच्या चुका तुम्हाला निदर्शनास येतील. शिवाय बुध, शुक्र आणि गुरु यांच्या अनुकूल स्थितीमुळे व्यावसायिक आणि आर्थिक लाभ होण्याची शक्यता तर नक्कीच आहे. तर कठोर परिश्रम, संयम आणि आत्मविश्वासाने तुम्ही यशस्वी होऊ शकता. तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक ध्येयांसाठी नवीन मार्ग तुम्हाला मिळणार आहेत. आर्थिक बाबतीत मात्र थोडीशी सावधानगिरी बाळगा. कुटुंब आणि तुमचे प्रियजनांशी संवाद वाढवा. तुमचे मित्र असतील, फ्रेंड सर्कलमध्ये थोड्याशा गप्पा गोष्टी करणं फार गरजेचं आहे, कारण की 12व्या स्थानातील सूर्य जो आहे तो थोडासा तणाव तयार करणार आहे. त्यामुळे तणाव तयार कमी करण्यासाठी थोडं नामस्मरण किंवा काही तुमच्या आध्यात्मिक उपासना असेल ते आपण करू शकता. श्रीराम.